नमस्कार मी नरेंद्र पाटील आपण बघताय राष्ट्रवादी मन प्रोडक्शन निर्मित भय रहस्य आणि विनोद मिश्रित मराठी चित्रपट चित्रपट चाहूल प्रदर्शित झाला असून चित्रपटाचे दिग्दर्शन नरेंद्र पाटील यांनी केले ज्येष्ठ अभिनेते सुनील गोडबोले पवन राठोड सनीभूषण मुंगेकर आणि वल्लरी कमलाकर हे प्रमुख भूमिकेत आहे तर बघूया उत्सुकता लागून राहिलेल्या चाहूल चित्रपटाचा ट्रेलर त्यांना कसं काय येणं केलं काय फोन वगैरे करायची पद्धत आहे का नाही हसण्या आणि भासण्यामध्ये काय अस्पष्टशी रेषा असते ती मीच आहे किती वर्ष वाट पाहिली तुझी मला वाटलं तू येणारच नाहीस ए ती म्हातारी बाई कोण दिसते का तिकडे मीच आहे राजा मीच आहे वजीर मी मी <laughs> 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 मी ती मी मीच आहे सरकार मी फक्त तुझ्यासाठी आली आहे मला पण तुझ्या सरकारला भेटायचं लय इच्छा आहे चल ना मला तिथं सोडू ड्रायव्हर दादा हे नक्की आहेत तरी कोण सरकारची मुलगी आहे तुम्ही मला टाळू शकत नाही आणि कौटाळू शकत नाही विवांजी

तिथे okay? हल्ली असेच वागतात ओरडतात आणि खिडकीच्या बाहेर बघत राहतो कांदा जसे केले तर सुखाची झोप तरी कशी लागणार मला सरकारबद्दल कळलंय चार दिवस राहा मौज मजा करा

आता कुठेतरी लिंक जुडायला लागले ये अरे कोण आहे तू अरे का मला बांधला इथे जेव्हा भीतीने होईल तर पायाखालची जमीन लागेल सरकू काजवे चमकतील डोळ्यासमोर तेव्हा समजा माझ्या येण्याची लागली आहे